पाहूयात पुढची बातमी. मनोज जरांगे पाटील आणि धनंजय मुंडे यांच्यामधला वाद आता दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे आणि या संघर्षामध्ये मनोज जरांगे पाटील यांचे सहकारी गंगाधर काळकुटे यांनी आता एंट्री घेतली आहे. काळकुटे यांनी धनंजय मुंडेंवरती काही गंभीर आरोप केले आणि गौप्यस्फोट केला. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या नंतर माझा नंबर होता असा दावा देखील काळकुटेंनी केलाय. तसंच थेट धनंजय मुंडे यांचं नाव घेणं त्यांनी टाळलं. जरांगे आणि माझ्यामध्ये दरी निर्माण करण्याचा प्रयत्न झाल्याचा दावा देखील गंगाधर काळकुटेंनी केला आहे.
त्याच दिवशी मी ती मैत्री तोडली होती ज्या दिवशी संतोष अण्णाचा खून तुझ्या जवळच्या लोकांनी केला आणि त्यानंतर तुझं स्टेटमेंट आलं की तू महाराष्ट्रात अशा घटना घडत असतात. आमच्या ओबीसीत काय कुणाचा प्रवर्ग काय कुणाची जहागिरी नाही, पण मराठ्यांना ओबीसीत येऊ देणार नाही हे वारंवार वक्तव्य केलं. त्याच दिवशी तुझी आणि माझी मैत्री संपली. मला संतोष भैयानंतर तो जर जेलमध्ये गेला नसता तर त्यानं संतोष भैयानंतर माझा नंबर लावला होता. एवढे धक्कादायक त्याच्या सगळ्या रेकॉर्डिंग आहेत माझ्याकडं, सगळे पुरावे आहेत आणि आणखीही त्यांच्या वैयक्तिक सुद्धा पुरावे आहेत. त्यानं माझ्यावर अत्यंत संभ्रम निर्माणे आरोप केलेत, संभ्रम निर्माणे वक्तव्य केलेत आणि त्यातून माझ्यात आणि मनोजदादा दरी पडावी, माझ्यात आणि मराठा समाजात एक संभ्रम निर्माण व्हावा, त्याने जाणून बुजून ते वक्तव्य केलंय. मला बदनाम करायचं, मराठा समाजापासून मनोजदादापासून तोडायचं आणि एक मनोजदादाची टीम असेल किंवा आमच्या सगळ्यात एक संभ्रम एकमेकाबद्दल निर्माण करायचा, अशा पद्धतीनं ते वक्तव्य आहे.